आधुनिक भारताचे निर्माते, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करणारे श्री लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची आज जयंती. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक म्हणजेच केशव गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे झाला आणि त्यांचं जे जन्मस्थान आहे ना तेच आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्हाला तो त्यांचं ते जन्मस्थान पाहता पाहताच मी तुम्हाला बाकीच्याही काही गोष्टी सांगणार आहे, ते आता आपण पुढे कंटिन्यू करूयात. याच ठिकाणी लोकमान्य टिळक यांचा जन्म झाला. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. रत्नागिरी जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे त्यांचं घर आहे आणि इथेच सुंदर असं स्मारकसुद्धा बनवलेलं आहे. तर हे स्मारक आहे ना सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले असते आणि सोमवारी हे बंद असते, याची देखील नोंद घ्या. त्याप्रमाणे तुम्ही तुमचं प्लॅनिंग करून या ठिकाणी येऊ शकता. त्यांच्याबद्दल अजून थोडक्यात माहिती सांगायची झाली तर पुढे अठराशे सत्त्याहत्तरमध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी गणित या विषयात कला शाखेची पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी अठराशे एकोणऐंशीमध्ये सरकारी लॉ कॉलेजमधून एल एल बीची पदवीसुद्धा प्राप्त केली आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे कार्य पुढे सुरू केले. आणि साधारणपणे अठराशे नव्वदमध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले आणि त्यांचा स्वराज्यासाठी स्वातंत्र्यासाठीचा लढा सुरू झाला. त्यानंतर दुष्काळात शेतकऱ्यांना संघटित करून त्यांच्या हक्काबद्दल त्यांना जागरूक केले. त्यानंतर बंगालच्या फाळणीविरुद्धचा लढा, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना, सार्वजनिक उत्सवांचं सुरुवात, त्याच्यानंतर महिलांच्या शिक्षणाबद्दल असे अनेक कार्य टिळकांनी आपल्या आयुष्यात केले. आता ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणं शक्य नाही आहे. आपण यासाठी नक्कीच एखादा मोठा नंतर काय कधीतरी छान व्हिडिओ बनवू आणि त्यांचं संपूर्ण कार्य मी सांगण्याचा प्रयत्न करेल. अशा या महान व्यक्तीला मी मानवंदना अर्पित करतो.